जय हिंद. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल. इनोव्हाची दुचाकीला धडक, दुचाकी चालक जागीच ठार, धामणी फाट्याजवळ अपघात. मिरज तालुक्यातील धामणीजवळ रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर इनोव्हा कार क्रमांक MH 12 NJ 2680 अज्ञात चालकाने त्याच्या रस्त्यातील कार भरधाव वेगात सांगोला ते कोल्हापूर असे चालत जात असताना वामनीजवळ समोरून जाणारा ज्युपिटर मोपेड क्रमांक MH 10 DD 059 या वाहनाला पाठीमागून जोराची धडक दिली. या ज्युपिटर वाहनासह अण्णासो भरमू गावडे वयवर्ष 70 राहणार अरग तालुका मिरज यांचा जागीच मृत्यू झाला व त्यांचे नातू आकाश शिवाजी गडदे या अपघातात आकाश शिवाजी गडदे वयवर्ष 24 दोघे राहणार तालुका मिरज हे गंभीर जखमी झाले. अपघातानंतर जखमींना इनोव्हा रस्त्याकडील खड्ड्यात अडकून पडली. अपघातानंतर इनोव्हा चालक फरार. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात आज सकाळी घडलेल्या घटनेची नोंद झाली आहे. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारं एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.